News 24 Maharashtra लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रभर जो काही शारदीय नवरात्र उत्सव आहे तो जल्लोषाने सुरुवात झालेली आहे. मी आता तुळजापूरमध्ये आहे आणि तुळजापूरमधील तुळजाभवानीच्या मंदिरात आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की अनेक भाविक जे आहेत ते महाराष्ट्रभरातून या ठिकाणी तुळजाभवानीच्या दर्शनासाठी आलेले आहेत, विविध भागातून आलेले आहेत. मंदिराला आपण बघतोय की विविध प्रकारची रोषणाई करण्यात आलेली आहे आणि पहाटेपासूनच भाविकांची गर्दी ही मंदिरात आहे. काही भाविक आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, कुठून आलात? आज शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे, कसं वातावरण आहे एकंदरीत?
आम्ही साताऱ्यावरून आलोय. सर्वप्रथम आपल्या सर्व प्रेक्षकांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशीच, पहिल्या माळेच्याच दिवशी दर्शन घेण्याचं सौभाग्य प्राप्त झालं. अत्यंत मोहक स्वरूप या संपूर्ण परिसराला प्राप्त झालेलं आहे. सुदैवाने माझा वाढदिवससुद्धा यावर्षी नवरात्रीमध्ये येतोय. त्यानिमित्ताने सर्व माझ्या मित्रपरिवारासोबत दर्शन घेण्याचं सौभाग्य प्राप्त झालं आणि अत्यंत सात्विक असं दर्शन प्राप्त झालं. खूप मनस्वी आनंद सगळ्यांना झाला आणि याच निमित्ताने सर्व महाराष्ट्राला शारदीय नवरात्रोत्सव शुभेच्छा. महाराष्ट्राच्या आराध्यांना प्रार्थना की सर्वांचं सुखाने, सर्वांना उर्वरित आयुष्य सुखाने, समृद्धीने, आनंदाने, भरभराटीने जावं, हीच आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना.
तुम्ही काय सांगाल, अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणून तुळजाभवानीकडे बघितलं जातं. आज पहिल्या माळेला तुमचं दर्शन झालंय, कसं वाटतं?
आता दर्शन तर खूप चांगलाच झाला आहे. म्हणजे देवीच्या चरणी आमची हीच प्रार्थना आहे की जे सगळे आले त्यांची जी पण विनंती आहे ती सगळी कबूल हो आणि सगळ्यांना चांगलं ऐश्वर लाभावं, हीच आमची देवाकडनं हीच प्रार्थना आहे.
तुम्ही काय सांगाल दादा?
तेच आता काय, सर्वांचं म्हणजे दर्शन सुखा समृद्धीचं जावं, सगळ्यांना उदंड आयुष्य लाभो, हीच आहे तुळजाभवानी चरणी प्रार्थना.
आपण बघतोय भाविकांमध्ये उत्साह बघायला मिळतोय. काही महिला मंडळी देखील या ठिकाणी आलेली आहेत. दर्शन झालं आजी तुमचं?
हो, झालं, आनंद झाला.
काय वाटतं, आज पहिल्या माळेला दर्शन झालं तुळजाभवानीचं?
एकदम प्रसन्न झाला आम्हाला देवीचा. आम्ही दर महिन्याला पण येतो, जसं होईल तसं पण येतो, तसं काही नाही, आम्ही सगळे मिळून.
तुम्ही काय सांगाल, आज तुमचं दर्शन झालंय, कसं वाटतं?
झालं, खूप प्रसन्न वाटतो. दर्शन झाले, चांगलं झालंय. पहिल्याच माळाला येतो आम्ही पण वर्षाला.
काय तुळजाभवानीकडे काय प्रार्थना केली?
आम्ही काय करा, आमच्या सगळ्या सुखी ठेवायचं.
बाळा, तू देखील दर्शन घेतलं, तुला काय वाटतं, तू देवीकडे काय प्रार्थना केली?
मी हीच प्रार्थना केली, शिक्षण चांगलं व्हावं आणि प्रसन्न वाटलं देवीला पाहून.
आपण बघतोय की सर्वांचा उत्साह हा चांगल्या प्रकारे आहे आणि शारदीय नवरात्र उत्सव जो आहे तो आता आज सुरुवात झालेली आहे आणि पुढील जे काही दिवस आहेत ते आनंदाच्या वातावरणात जाणार आहेत. आणि आपण बघतोय की तुळजाभवानी मंदिरामध्ये सर्व प्रकारची जी काही तयारी आहे ती झालेली आहे आणि पुढील काही दिवस हे कार्यक्रम जे आहेत ते असेच सुरू राहणार आहेत. कॅमेरा पर्सन सुदर्शन सम Vitthal Bhadmuke, News 24 Maharashtra live, Tuljapur.